नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि कोलगेट स्माईल देत असाल. तर तिळगुळ घ्या गोड बोला. जवळजवळ जितक्या जणांपर्यंत माझं तिळगुळ पोचलं आहे त्या सगळ्यांना तिळगुळ घ्या गोड बोला आणि अजून सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे. तीन चार दिवस माझे व्हिडिओ आले नाही तर मी थोडीशी कामात होते, थोडीसं तुम्हाला माहिती आहे की आपले क्लास चाललेत, परीक्षा चालल्यात, त्या गडबडीमध्ये मी होते, म्हणून तुम्हाला नाही व्हिडिओ येऊ शकले, त्यासाठी खूप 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 सॉरी. आता आज आहे पंधरा तारीख, बॉटलवरची ऑफर संपत आलेली आहे. चांदीचा लकी चार्म कुणाला हवा आहे तर बॉटलवर वर दोनशे रुपये सुद्धा कमी आहेत. ही ऑफर फक्त आजच्या दिवस आहे, उद्यापासनं बाटलीचे दर दर वाढतील किंवा पहिले होते ते होतील. त्याच्यामुळे जेवढ्या जणांना शक्य आहे, भले मी तुमचा मेसेज पाहिला नाहीये तरी सुद्धा मेसेज ज्यांचे आलेले आहेत त्यांना ऑफर संपली तरी सुद्धा त्याचा लाभ मिळेल. ज्यांनी मला विचारलेलं आहे की ताई आम्हाला आजचं पाहिजे किंवा लकी चार्म पेन आणि बॉटल पाहिजे किंवा आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे जे आहे ते जे ज्यांना हवं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये, सॉरी कमेंट बॉक्समध्ये तर काही लिहू नका, ते पण मला बोलायचं आहे तुम्हाला, जाऊ दे. आपल्या व्हॉट्सअपला या आणि तिथं तुम्ही कमेंट तिथं तुम्ही लिहून ठेवा, मेसेज करा की ताई आम्हाला बॉटल हवी आहे ऑफरमधली. तू ज्यावेळी मेसेज बघशील त्यावेळीची त्यावेळी आम्ही तुला ऑफरमधले पैसे पे करू, पण आम्हाला बॉटल हवी आहे. हे तुम्ही लिहून ठेवा. जरी आठ दिवसांना मी तुमच्यापर्यंत पोहोचले तरीही मी त्या दिवशी तुम्हाला संक्रांती दिवशी केलेल्या बुकिंगचं त्या दिवशीचं त्या दिवशी सगळ्यात येईल. बरं, रथसप्तमीपर्यंत जे कुणी काय घेईल, ज्याच्या ऑर्डर राहिलेल्या आहेत त्या सगळ्यांना माझं तिळगुळ मिळणार आहे. दुसरी गोष्ट सोप. सोप आपल्याकडे आता भरपूर प्रमाणात आलेले आहेत. सगळ्यांना बीटरूट सोप आणि एंजल ब्युटी सोप दोन्ही भरपूर आवडत आहेत, तर त्याचा फायदा घ्या. खूप छान सोप तुम्हाला मी एवढा आता न केमिकलचं काहीही मिळणार नाही अशा जगामध्ये एवढा सुंदर सोप तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे ओरा सोप जे वापरत आहेत त्यांना जर तुम्हाला फेसच हवा असेल, ओरा सोपमध्ये आहे मोहरीचं तेल, त्यामुळे त्याचा फेस होत नाही. तर जर हवा असेल तर तुम्ही पहिल्यांदाच तुमच्या फेसच्या सा ज्याला जसा लागतो जो साबण त्यानं तुम्ही आंघोळ करत जा आणि परत एकदा त्यांना करत जा, म्हणजे ओरा तुमचा अकरा दिवस क्लीन राहील आणि पुढची कामं व्हायला सुरुवात होईल. ओरा क्लीन साबण सुद्धा आहेत आपल्याकडं. तर जे काही हवं असेल तर सगळ्यांनी वरती दिलेल्या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉइस रेकॉर्डिंग आणि व्हॉइस मेसेज करायचा आहे, बाकी फोन करायचा नाही. माझ्याकडनं जे काही हवं आहे त्याला पंधरा दिवस ते तीन आठवडे लागतील ह्याची काळजी घ्या, का तर तुमच्यापर्यंत पोहोचायला पुढं नंबर असतात. दुसरी गोष्ट, की कुणीतरी परवा कमेंट केली की एक वर्ष झालं की माझ्या कमेंटला उत्तर नाही, तर असं कधी होऊ शकत नाही, कारण एवढी मोठी काही मी हे नाही की एक वर्षापर्यंत एखाद्या माणसापाशी पोचू शकत नाही. हां, सगळ्या गडबडीमध्ये एक महिना तुमच्यापर्यंत पोचायला आणि पंधरा दिवस तुमच्यापर्यंत ऑर्डर पोचायला लागतात, दीड महिना लागतो, हे तुम्ही तुमच्या मनात ठासून ठेवत जा, त्यावेळी तुमच्याकडे आठवड्यात सुद्धा ऑर्डर येईल. फक्त ही तुमच्या मनाची तयारी असावी की पे केल्या केल्या लगेच तुम्ही कधी येणार, तर असं नाही होणार, त्याला खूप पुढच्या प्रोसिजर असतात, त्यावेळी ती बॉटल किंवा कुठली गोष्ट तुमच्यापर्यंत येत असते. तर थोडासा धीर, थोडीशी श्रद्धा आणि थोडीशी सबुरी हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर हे होते चार पाच दिवस चार पाच दिवसाचे जे तुमचे काही बोलणं होतं, कमेंट होत्या त्याच्याबद्दलचा. दुसरी माझी मनापासून सगळ्यांनाही विनंती आहे की जे प्रोडक्ट्स आपले आहेत तिथं व्हॉट्सअपवर येऊन तुम्ही माझ्याशी काही बोला, कमेंट बॉक्समध्ये त्याच्या चर्चा करू नका. हे मी मागं पण सांगितलं होतं की कमेंट बॉक्समध्ये ज्या चर्चा होतात त्या लोकांशी ना मी रेकी देत त्यांना, त्या लोकांना मी कुठलंही प्रोडक्ट देत, कारण तो प्र यूट्यूब हा आपला चॅनल वेगळा आहे आणि ह्या बिझनेस ही गोष्ट वेगळी आहे, तर दोन्ही एक करू नका. जे काही तुम्हाला माझ्याशी बोलायचंय, राग असू दे, लोभ असू दे, प्रेम असू दे, हां तुम्हाला गुण आला तर तुम्ही एकमेकाला तो सांगू शकता की ज्यातनं सगळ्यांचं चांगलं होईल. पण ताई मी नंबर दिलाय आणि मी हे केलं आणि मी ते केलं, अरे नका करू. तर तुम तुमची हे होती की लोक जेव्हा वाचतात तेव्हा तुम्हाला म्हणतात की या बाईला थोडासुद्धा धर धर दम नाही का, का ताई किती कामात आहे, ताईला किती काम आहे, असं तुम्हालाच त्याच्यावरनं ऐकायला मिळेल. तर प्लीज जे कोणी कमेंट बॉक्समध्ये येतील त्यांना टाटा बाय बाय होईल ताईकडनं. चला आता ही सगळी बडबड संपली, आता आपण करूया सुरुवात आजच्या व्हिडिओला, आजच्या सणाला, जो सण आहे संक्रांतीचा, आपल्या महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा, आपल्या पतीसाठी अतिशय महत्त्वाचा, की जर पतीचं आयुष्य वाढवणारे जे जे सण असतात ते ते सण जर आपण व्यवस्थितपणे केले तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ मिळतं. तर त्याच्यावर एक दोन शब्द की देवा त्यांच्या नावाचं कुंकू माझ्या कपाळावर शेवटपर्यंत असावं, इतकं त्यांचं दीर्घायुष्य असावं की एक वेळ व्हा एक वेळ मला काही व्हावं पण त्यांना काहीही होऊ नाही, माझं सौभाग्याचं लेणं असंच सुखरूप राहावं. ही एक चार ओळी तुमच्यासाठी खास की आज आपला सौभाग्याचा सण आहे त्यासाठी प्रत्येक स्त्रीची हीच इच्छा असते, या हेच बोलणं असतं. तर या प्रकारचं आज संक्रांत आहे, संक्रांत, होळी, लक्ष्मीपूजन, दिवाळी हे सण असे असतात की आपण त्यावेळी केलेल्या रेमेडी या खूप जास्त प्रमाणात पॉवरफुल ठरतात. म्हणून तुमच्यासाठी रेमेडी घेऊन आली आहे मी छोटीशी, ती बघा तुम्ही किती आपल्याला आजच करायची, संक्रांतीचा दिवस नाही जाऊ द्यायचा, अशीच रेमेडी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी.
काय काय होत आहे की आजारपण, घरातली आजारपण, भांडणं, धंद्यात तोटा, शनीची साडेसाती चालू, कर्ज, पैसा टिकत नाही, अजून कोर्ट कचेऱ्या केस, सगळ्या गोष्टी ज्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत या आपल्या जीवनातनं काढून टाकण्यासाठी संक्रांतीची संध्याकाळ, होळीची संध्याकाळ या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. तर आज नऊ वाजता जे कोणी आता बघेल व्हिडिओ ते बघेल, नाही बघेल त्यांनी कुठल्या तरी शनिवारी करा. पण आजची पावर आहे ती एकदाच वर्षातनं केली तर चालते. शनिवार केले तुम्ही तर पाच शनिवार तुम्हाला पुढं करावे लागतील. काय करायचं आहे, मकर संक्रांतीच्या रात्री नऊ वाजता करा हा उपाय, सर्व दुःख दूर होतील. तर या सगळ्याला अशी पण दुःख असतात ना आयुष्यात आपल्या काही की आपण कोणाला सांगू शकत नाही. दुःखी खूप आहोत, बोलायचं तर खूप आहे पण सांगू शकत नाही, कारण पुढचा त्याच्यावर हसेल किंवा अजून काही होईल. अशी जी मनात दाटलेली दुःख असतात ती सुद्धा संक्रांत, होळी या दिवशी केल्यावर, या रेमेडीज केल्यावर ही दुःख आयुष्यातनं निघून जातात. तर त्यासाठी काय करायचं आहे, संध्याकाळी आज नऊ वाजता सगळी कामं तुमची, स्वयंपाक पाणी, आपलं हळदी कुंकू हे ते सगळं झाल्यावर किती वाजू दे, नऊ नंतरचे किती वाजू दे, त्यावेळी आपल्या तव्यावर, लोखंडी तवा असेल तर खूप छान, नसेल तर जो तुमचा वापरायचा असेल तो वापरा आणि परत घासा. लोखंडी तव्यावर एका तुरटीचा चांगला एवढा असा खडा, नसेल दिवसभरात घेऊन या, तुरटीचा एवढा असा खडा आपण त्या त्याच्यावर ठेवायचा आहे. मस्तपैकी तवा तापवायचा, त्याच्यावर ते ठेवायचं, त्यामुळे ते, ते पातळ होईल, तुरटी त्याची पातळ होईल. त्यावेळी त्याच्यामध्ये मोजून चार उडीद घालायचे आहेत, दोन लवंगा घालायच्या आहेत आणि थोडेसे चिमटभर मोहरीचे, काळ्या मोहरीचे दाणे घालायचे. जेव्हा ते लिक्विड होतं त्यावेळी गॅस बंद करून टाकायचा, थोड्याच वेळ थांबायचं, ते सगळं घट्ट होतं. ते सगळं घट्ट झाल्यावर उलटण्याने ह्यानं काढायचं आणि एका पुडीमध्ये भरायचं आपण ते. आणि जे कोणी आपल्या घरामध्ये असेल ज्यांना या अडचणी आहेत, कर्ज आहे, दुःख आहे, आजारपण आहे आणि सरसकट सगळ्यांच्या घेतलं तरी चालेल, एका कागदाच्या पुडीमध्ये ते सगळं घ्यायचं आणि सगळ्यांच्या डोक्यावरनं किंवा पती पत्नी दोघं जी घर चालवत असतील त्यांच्यामुळं जर कर्ज होत असेल, काय असेल किंवा सारी जण आजारपण असेल तर सारी जण, साऱ्या जणांच्या डोक्यावरनं उलट्या दिशेनं सात वेळा उतरवायचं आणि घराच्या बाहेर नेऊन टाकायचं. त्यानंतर हे याच करा, महिलांनी करा, पुरुषांनी करा, कुणीही करा, जे हे घराच्या बाहेर टाकून येईल त्यावेळी काही बोलायचं नाही आणि ओरा सोपनं आपल्या लगेच आंघोळ करायची. ज्यांच्याकडे ओरा सोप नाही आहे त्यांनी प्रोटेक्शन सॉल्ट घाला, ज्यांच्याकडे प्रोटेक्शन सॉल्ट नाही आहे त्यांनी साधं मीठ घाला. हे घालून आंघोळ करायची. त्याचवेळी ही घरातली इडाबिडा पिडा जी काही आहे ते निघून जाईल. तुम्ही जर आळस केला, थंडी आहे, ज्याला आंघोळ जमणार नाही त्यांनी हे काम करू नका. ज्यांना खूप दुःख आहेत आणि यातनं बाहेर व्हायचंय त्यांनी असाच्या असा हा उपाय करा, बघा काय फरक पडतो तुम्हाला. जर तुम्हाला आज नाही जमलं तर तुम्ही हे शनिवार पाच करू शकता, पण त्यावेळी पाच शनिवार करणं गरजेचं आहे, आंघोळ करणं गरजेचं आहे, याच प्रकारे सगळं करणं गरजेचं आहे. पण आजचा दिवस जाऊ देऊ नका. ह्याच्यावर हे प्रश्न आता अजिबात विचारू नका की सुतक आहे, पिरियड आहे, नाही, असलं काही असल्यावर करू नका. त्याचबरोबर जर हा मोठा थोडासा उपाय आपला तुरटी वगैरे हे जर नाही करायचं तुम्हाला जमलं तर कमीत कमी आजच्या दिवशी एक मुठभर काळे तीळ. आता संक्रांतीनं काळं घातलंय म्हणून काळे तीळ चालणार नाहीत का, हे सगळे भ्रम आहेत, ह्याच्यात काही सत्य नाहीये. तर काळे तीळ मुठभर घेऊन सगळ्या घरात घरातल्यांच्या डोक्यावर जर उतरून आपण ते घरा बाहेर एखाद्या झाडाच्या खाली कीटकांना घालून दिले तरी सुद्धा आपल्या घरातल्या कटकटी, भांडणं, कर्ज, येणारी आजारपणं, येणारी फार फार मोठी मोठी दुःख हे सगळं आपल्यापासून लांब राहतं. तर हे दोन छोटे छोटे उपाय खास मकर संक्रांतीच्या दिवशीसाठी. आजचा उपाय आजच करायचा आहे, परत परत सांगते मी. पिरियड असेल करू नका, सुतकं असतील करू नका. जे फ्रेश आहेत, जे छान आहेत त्यांनी हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आजचा दिवस असतो की एक आपल्यामध्ये एक चैतन्य असतं, आपण आपण साज शृंगार करतो, आपण आनंदी राहतो, आपण तिळगुळ खातो, एकमेकी मैत्रिणी भेटतात, सगळं होतं. त्यामुळे आजचा दिवस हा आनंदाचा असतो. युनिव्हर्समध्ये खूप सारा आनंद सोडला जातो. त्यामुळं प्रत्येकीनं आपल्या लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये जे जे काम करतात त्यांनी तुम्हाला जर काही लिहायला सुरुवात करायची असेल अकरा दिवसासाठी, पाच दिवसासाठी तर तुम्ही करू शकता. तुम्हाला काही लिहायला सुरुवात करायची नाहीये तर सगळी कामं आवरल्यावर, तुरटीचा उपाय सुद्धा झाल्यावर जर तेजपत्त्यावर तुमची इच्छा जी महत्त्वाची आहे ती एकच इच्छा तेजपत्त्यावर लिहा, मेणबत्तीवर कशावर पण ती जाळा आणि नेहमीसारखे आकाशात फ्लो करा, कारण युनिव्हर्समध्ये आज आनंद असतो सगळा, त्यामुळं त्या इच्छा लवकर प्राप्त होतात. त्याचप्रमाणे मी मागच्या वर्षी पण तुम्हाला व्हिडिओ सा केला होता की जो बलून्स असतो, जो गॅसचा बलून्स असतो त्यामध्ये आपली विशचीट घालायची. त्या फुगेवाल्या मामांना आपण चीट दिली की ते त्याच्यात घालून आपल्याला फुगा फुगवून देतात आणि तो फुगा पतंगानं काय होतं, पतंगाच्या विरोधात आहे. मी मागच्या वर्षी पण तुम्हाला म्हटलं होतं की पक्ष्यांना ह्यांना त्रास होतो त्या दोऱ्याचा, त्यामुळं गॅसचा फुगामध्ये चीट घालायची आपली जी इच्छा आहे ती आणि गॅसचे फुगे हवेमध्ये सोडून द्यायचे. दिसायलाही चांगले असतात, थोडेसे वर जातात, त्यांचे ते फुटतात, त्यांना त्रास कुणाला होत नाही. त्यामुळं पतंगापेक्षाही आता ज्या ठिकाणी पतंगच उडवलेच जातात त्या ठिकाणी त्यांनी त्यावेळी पेन्सिलीनं पण पतंगावर लिहिल्या तरीही चालतील, त्याही युनिव्हर्समध्ये जातात. सगळ्यात महत्त्वाचा आहे तो तुमचा आनंद, त्या करण्यामागचा आनंद. कुठलीही रेमेडी आनंदानं करा, शांत बसून तोंड फुगवून अशी करू नका. हा, मला ह्याच्यातनं उपयोग होणार आहे, मला ह्याचा फायदा होणार आहे, या दृष्टीनं जर कुठलीही रेमेडी केली तर पहिल्या रेमेडीमध्येच तुम्हाला सक्सेस मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे रेमेडीसुद्धा कोलगेट स्माईल देत देत करत जा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत एकदा संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माझा तिळगुळ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, नसेल पोहोचलं तरी रथसप्तमीपर्यंत जेवढे असतील त्या सगळ्यांपर्यंत माझं वाण आणि माझा हळदी कुंकू पोहोचेल, काळजी करू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन एखाद्या विषयाबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण वरती दिलेल्या नंबरवर ऑफर आजच्या दिवस आहे, त्यामुळं बॉटल आणि चांदीचा पेन ज्यांना हवा आहे त्यांनी आज मेसेज करा. मी तुमच्यापर्यंत पोहोचले तर पोहोचले, नाही पोहोचले तर ऑफर ह्याची सगळ्याची उत्तरं मी उद्या देईन, उद्या किंमत सांगेल. आज जे प्रश्न विचारतील, ज्यांच्या गरज आहे, ज्यांना घ्यायचीच आहे बॉटल, त्यांनी कम लिहून ठेवा, ताई मी संक्रांतीच्या दिवशीच तुला सांगते मला बॉटल बुक करायची आहे, तर काय असेल तू सगळं सांग मला, मग मी पे करते म्हणून, असं तुम्ही तिथं लिहून ठेवा, म्हणजे तुमची ऑफर जाणार नाही. आज सुद्धा सगळ्यावर ऑफर चालू आहेत, ज्या तुमच्या पहिल्या चालू होत्या त्या सगळ्या ऑफर चालू आहेत. तर चला टाटा बाय बाय, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.